आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksameeksha superfast.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
मानवी शरीराला होणाऱ्या अन्य आजारांप्रमाणेच मधुमेह देखील पूर्णपणे बरा होऊ शकतो. त्यासाठी विशेष तपासण्या करून घेतल्यानंतर त्यावर उपचार करता येतात. सध्या आपल्याकडे असलेल्या मधुमेहींना मधुमेह हा रोग झालेलाच नाही, असा खुलासा मधुमेहावर विश्वस्तरीय संशोधन करणाऱ्या डॉक्टर एस कुमार यांनी परभणीत केला आहे. परभणी भेटीसाठी ते आज परभणीत आले असता त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. परभणीतल्या खानापूर फाटा परिसरामध्ये डॉक्टर एस कुमार मधुमेह संशोधन केंद्रामध्ये आज त्यांनी पत्रकार परिषद घेतली. यावेळी त्यांनी भारतातील मधुमेहाच्या असलेल्या आजाराबाबत मोठे खुलासे केले आहेत. या पत्रकार परिषदेला डॉक्टर भारत नांदुरे यांची उपस्थिती होती.
मी परभणीवासी सगळ्यांना माझा सगळ्यात पहिले डॉक्टर एस कुमार यांच्याकडून सगळ्यांना नमस्कार. आणि स्पेशली ज्यांना मधुमेह किंवा डायबिटीज आहे, आजपासून त्यांनी घाबरू नये की त्यांना डायबिटीज आहे, हा विषय त्यांनी डोक्यात काढून टाकावा. मित्रांनो, डायबिटीज भारतामध्ये कोणाला नाही. आज मागच्या पंचवीस वर्षामध्ये माझ्या चेंबरमध्ये एकही असा व्यक्ती मला आढळला नाही ज्याला मी डायबिटीज म्हणू शकतो, पण तो गोळ्या किंवा इन्सुलिन घेत होता. याची परिभाषा बदलायची आहे. सगळ्यात पहिले लक्षात ठेवा, डायबिटीज कुठलीही बिमारी नाही आहे. जेव्हा टायफॉईड, मलेरिया, टी बी चांगला होऊ शकतो तो तुम्ही का चांगले होऊ शकत नाही? सेकंड, डायबिटीज आणि शुगर, साखर ह्या दोन्ही वेगळ्या वेगळ्या गोष्टी आहे. ज्या मेडिकल फील्डनी आपल्या पुस्तकामध्ये डेफिनेशन लिहिली आहे की डायबिटीज म्हणजे आपल्या बॉडीमध्ये इन्सुलिनचं न बनणे, आपल्या पेंक्रियास काम न करणे, सी पेप्टाईड कमी असणे. हे कुठलाही टेस्ट न करता आपण समजून घेतो की आम्हाला डायबिटीज झालाय कारण की साखर वाढलेली आहे. तर रक्तामध्ये वाढलेली साखर फास्टिंग, पोस्टमील आणि एच बी वन सीला डायबिटीज समजू नका जेव्हापर्यंत तुम्ही एक्स्ट्रा हे पाच टेस्ट करत नाही. आपल्या बॉडीमध्ये किती इन्सुलिन बनते आहे त्याला आपण म्हणतो फास्टिंग सिरम इन्सुलिन. जशी आपण साखर बघतो तशी तुमची बॉडीमध्ये इन्सुलिन बनते आहे की नाही बनते, किती बनते आहे हे बघायचं आहे. दुसरा होमा I R, आपला रेजिस्टन्स किती आहे, त्याच्यामध्ये आपल्या पेंक्रियासमध्ये किती बीटा सेल्स आहेत, त्याची ॲक्टिव्हिटी किती आहे ही तुम्हाला बघायची आहे. तिसरा तुमचं fasting postmeal H B one C आणि सी पेप्टाईड. सी पेप्टाईड तेव्हाच येतं जेव्हा बॉडीमध्ये इन्सुलिन बनतं. हे बाहेरच्या इन्सुलिनमध्ये कधीही आढळत नाही. म्हणून मित्रांनो, आम्ही जे आता इथे सुरू करतो आहे, इथे डॉक्टर नांदुरे आहेत, इथे त्यांच्याकडे तुम्ही या, भेट द्या, त्यांच्याकडनं समजून घ्या कुठले टेस्ट करायचे आहे आणि टेस्ट करून एकदा भेटा. भेटायला आमच्याकडे पैसे लागत नाही, कुठलीही फीस घेतल्या जात नाही.
कुठलीही औषध किंवा इन्सुलिन घ्याय घ्यायच्या आधी एकदा समजून तर घ्या की तुम्हाला डायबिटीज आहे की नाही.
Medical, engineering, pharmacy, veterinary, agri व इतर प्रवेशासाठी आता परभणी शहरात काउन्सिलिंग सुविधा उपलब्ध. दोन हजार आठ पासून हजारो विद्यार्थ्यांना अचूक व परिपूर्ण मार्गदर्शन. नांदेड, छत्रपती संभाजीनगर, पुणे आणि आता परभणीतही सुविधा उपलब्ध. Sunbeam education M B B S, B D S, B A M S, B H M S, B P T H साठी काउन्सिलिंग व प्रवेशाबाबत इत्यंभूत माहिती दिली जाते. प्रवेश प्रक्रिया मार्गदर्शन व ऑनलाईन ॲप्लिकेशन सेंटर. संपर्क देशमुख हॉटेल परिसर, Venkatesh Nagar, Karegaon road, Parbhani. Mobile nine seven six seven five seven one five three seven आणि nine six eight nine nine six nine zero zero.
मागील काही वर्षातील बकरी ईद व गोवंश तस्करी व कत्तली संदर्भात विविध गुन्ह्यात अडकलेल्या परंतु त्यांच्या वर्तनात काही एक सुधारणा झाली नाही अशा सत्याहत्तर आरोपींना जिल्हा पोलीस दलानं बकरी ईदच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यातून हद्दपार केलंय. आगामी काळात सण उत्सवादरम्यान अशा प्रकारच्या गैरकायदेशीर घटनांसह कृत्य होऊ नये, एखादा गंभीर गुन्हा घडून कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होण्याची शक्यता गृहीत धरून अशा आरोपींची माहिती घेऊन पोलीस दलानं त्या संबंधितांवर प्रतिबंधात्मक कारवाई म्हणून जिल्ह्यातून हद्दपारीचा निर्णय घेतला आहे. अपर पोलीस अधीक्षक यशवंत काळे यांच्या नेतृत्वाखाली जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाण्यांमध्ये बकरी ईद संबंधी दाखल गुन्ह्यातील सत्याहत्तर आरोपींच्या विरोधात भारतीय नागरी सुरक्षितता सुरक्षा संहितेचं कलम एकशे त्रेसष्ट अन्वये सहा जून ते आठ जून या दरम्यान हद्दपारीचा निर्णय घेण्यात आला आहे. उद्या संपूर्ण जिल्हाभरात मुस्लिम बांधवांची बकरी ईद साजरी होतीये. या बकरी ईदच्या तयारीसाठी जिल्हा प्रशासनानं संपूर्णपणे तयारी केली असून पोलीस प्रशासन देखील तयारीला लागलेलं दिसून येतं. शहरातल्या जिंतूर रस्त्यावरील इदगाह मैदानावर सार्वजनिक नमाज अदा करण्यासाठी व्यवस्था करण्यात आली असून आज पोलीस प्रशासनाच्या वतीनं या मैदानाची पाहणी करण्यात आली. यावेळी पोलीस अधीक्षकांनी या तयारीचा आढावा देखील घेतला.
सर्वप्रथम बकरी ईदच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा आणि आपला बकरी ईद उत्साहात साजरा करण्यासाठी काही सूचना आहेत की उघड्यावर कोणीही कुर्बानी करू नये. ठरवून दिलेली एकवीस ठिकाणं शहरात आहेत, त्याचप्रमाणे जिल्ह्यात देखील ठरवून दिलेली ठिकाणं आहेत, त्याच ठिकाणी करावी. गोवंशाची कोणीच कत्तल करणार नाही, त्याच्यावर कठोर कारवाई करण्यात येईल. या ठिकाणी मी स्पष्ट करू इच्छितो की मागील पाच वर्षात काही गुन्हे असलेले गोवंश तसेच बकरी ईद संदर्भातले त्या सत्याहत्तर जणांना पुढील तीन दिवसासाठी तडीपार करण्यात आलेला आहे. तर अशा प्रकारची कारवाई कोणी ओढून घेऊ नये, या ठिकाणी हे आवाहन करण्यात येतं. तरी सर्वांना परत एकदा बकरी ईदच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
जिंतूर तालुक्यातल्या दुधगाव महसूल मंडळासह तालुक्यातल्या शेतकऱ्यांना खरीप दोन हजार चोवीस आणि रब्बी दोन हजार तेवीस मधील हरभरा या पिकाचा पीक विमा न मिळाल्यास लोकशाही मार्गानं येत्या सोळा जून रोजी जिंतूर तहसील कार्यालय ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत शेतकरी जनाक्रोश यात्रा काढण्यात येईल असा इशारा या परिसरातील शेतकऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांना निवेदनाद्वारे दिला आहे. निवेदनावर इर्शाद पाशा, सुदाम गोडसे, सुफियान खान, मयूर कटारे, रामदास कटारे, सुदाम कटारे, सुभाष कटारे, स्मिता कटारे आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत.
परभणी जिल्ह्यातील हजारो बेरोजगारांना नोकरी देणारे तंत्रनिकेतन मराठवाडा शिक्षण प्रसारक मंडळ संचलित श्री शिवाजी पॉलिटेक्निक परभणी प्रवेश देणे सुरू आहे. प्रथम वर्ष दहावी पास, द्वितीय वर्षासाठी बारावी विज्ञान उत्तीर्ण, सीईटी ची आवश्यकता नाही. प्रथमच मराठीतून पॉलिटेक्निकचा अभ्यासक्रम. उपलब्ध विद्याशाखा civil engineering, mechanical engineering, computer engineering, electronic and telecommunication. उच्च शिक्षित व अनुभवी शिक्षक वृंद, अद्ययावत प्रयोगशाळा, सुसज्ज ग्रंथालय, मुले व मुलींचे स्वतंत्र वसतिगृह, प्रात्यक्षिक व औद्योगिक भेटींचे आयोजन, शंभर टक्के जॉब प्लेसमेंट, फ्री काउन्सिलिंग सेंटरची सुविधा उपलब्ध. प्रवेशासाठी ऐंशी सत्याऐंशी सत्तावीस सोळा सत्तर या क्रमांकावरती संपर्क साधावा.
परभणीच्या वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाच्या सामुदायिक विज्ञान महाविद्यालयात पाच जून रोजी जागतिक पर्यावरण दिन उत्साहात साजरा करण्यात आला. यावर्षीच्या प्लास्टिक प्रदूषणाचा पराभव करा या जागतिक घोषवाक्याच्या अनुषंगानं विविध उपक्रम राबवण्यात आले. या कार्यक्रमात सहयोगी अधिष्ठाता डॉक्टर जया बंगाळे यांचं यावर्षीच्या संकल्पनेवर आधारित जागृतीपर व्याख्यान आयोजित करण्यात आलं. या मार्गदर्शनात त्यांनी प्लास्टिकचा अतिरेक आणि त्याचे जलचर प्राणी, वन्यजीव तसंच मानवी आरोग्यावर होणारे दुष्परिणाम गंभीर पातळीवर पोहोचल्याची उपस्थितांना जाणीव करून दिली. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक राष्ट्रीय सेवा योजनेचे कार्यक्रमाधिकारी डॉक्टर शंकर पुरी यांनी केलं. विद्यार्थ्यांनी साकारलेल्या भीतीपत्रकामधून पर्यावरण रक्षणाचं जाणीवपूर्वक संदेश यावेळी देण्यात आले. भारतीय सेनेनं यशस्वी केलेल्या ऑपरेशन सिंदूरच्या पार्श्वभूमीवर भारतीय सैन्य दलाला सॅल्यूट करण्यासाठी भारतीय Republican Party of India Athawale गटाच्या वतीनं आज शहरातून तिरंगा रॅली काढण्यात आली. यावेळी डी एन दाभाडे, लक्ष्मण बनसोडे, माधव हातागळे, रानूबाई वायवळ, उत्तम वावळे, शेषराव नंद, निवृत्ती हत्तीअंबिरे, भगवान कांबळे, सतीश दामोदरे, कैलास दाभाडे, राहुल शिवभगत, भाऊराव सावने, राम खिल्लारे, आप्पा गाडे आदींची उपस्थिती होती. जिंतूर शहरातील रामप्रसाद नगरामध्ये अज्ञात चोरट्यांनी घरफोडी करत सोन्याचे दागिने मिळून एकोणसत्तर हजार रुपयाचा मुद्देमाल लंपास केला आहे. या प्रकरणी जिंतूर पोलिसात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. विजय पवार यांनी याबाबतची फिर्याद दिली असून एक जून ते चार जूनच्या दरम्यान अज्ञात चोरट्यांनी त्यांच्या घराच्या दाराचा कडीकोंडा तोडून आत प्रवेश केला. घरात कपाटातील रोख पंधरा हजार रुपये आणि त्रेपन्न हजार त्रेपन्न हजार सहाशे पंचवीस रुपये किमतीचे सोन्याचे दागिने चोरून नेले आहेत. घरफोडी झाल्याचं लक्षात आल्यानंतर त्यांनी पोलिसात धाव घेतली.
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय, डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क double nine two one six nine one zero zero eight.
परभणीच्या रेल्वे स्थानकावर कामाचं निमित्त दाखवून रेल्वे प्रवाशां प्रशासनानं महिनोन महिन्यांपासून सार्वजनिक स्वच्छतागृह सुद्धा बंद केले असून त्यामुळे हजारो प्रवाशांची मोठी हेळसांड होतीये. रेल्वे स्थानकावर गेल्या अनेक महिन्यांपासून काम सुरू असून ही कामं अत्यंत कासव गतीनं सुरू आहेत. ही कामं कधी पूर्ण होणार याबाबत रेल्वे विभागाचे अधिकारी स्पष्ट सांगत नाहीत. त्यामुळं प्रवाशांना मोठा त्रास होत असल्यानं नाराजी व्यक्त करण्यात आली आहे. बदलत्या जीवनशैलीमुळे हृदयविकाराचं वाढतं प्रमाण लक्षात घेता परभणी येथील आरपी हॉस्पिटलमध्ये नुकतेच अत्याधुनिक हृदयरोग विभाग उभारण्यात आला आहे. त्याचाच एक भाग म्हणून टीएमटी युनिट सुरू करण्यात आलं आहे. या युनिटमध्ये अँजिओग्राफीसाठी लागणारा खर्च टाळता येणार आहे. टीएमटी टेस्टद्वारे आपल्याला पाचशे रुपयामध्ये हृदयरोग आहे किंवा नाही याचं निदान करणं शक्य होणार आहे. या सुविधेचा सर्वसामान्य रुग्णाला लाभ व्हावा व त्यांच्या मनातील हृदयरोगाबद्दलची भीती कमी व्हावी, हृदयरोग कसा टाळावा आणि झाल्यास उपचार कसे करून आनंदित आयुष्य जगावं यासाठी हॉस्पिटलची संपूर्ण टीम प्रयत्न करत आहे. लवकर निदानाद्वारे प्रभावी उपचार उपलब्ध करून देणं हे येथील हृदयरोग विभागाचे प्रमुख डॉक्टर दीपक कुबडे यांचे प्रमुख उद्दिष्ट असल्याचं त्यांनी सांगितलं. आमदार डॉक्टर राहुल पाटील व आरपी हॉस्पिटलचे अधिष्ठाता डॉक्टर प्रमोद शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम यशस्वीरित्या राबवला जातोय. शिवराभि शिवराज्याभिषेक दिन जिल्हा परिषदेमध्ये आज उत्साहात साजरा करण्यात आला आहे. पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांनी ध्वनी संदेशाद्वारे शिवराज्याभिषेक दिनाच्या जनतेला शुभेच्छा दिल्या. तसंच छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराचा आदर्श घेऊन समाजहित आणि राष्ट्रहितासाठी एकत्र येण्याचं आवाहन त्यांनी केलं. जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी आपल्या भाषणातून छत्रपती शिवरायांनी प्रतिकूल परिस्थितीत स्वराज्याची उभारणी केल्याचे सांगितलं. यावेळी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी नतिशा माथुर, उपमुख्य कार्यकारी अधिकारी ओमप्रकाश यादव, मुख्य लेखा व वित्त अधिकारी सचिन कवठे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी रेखा काळम, शिक्षणाधिकारी सुनील पोलास, कार्यकारी अभियंता दिनकर घुगे, कार्यकारी अभियंता डी एस उडानशिवे, जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी डॉक्टर नामदेव आघाव, समाज कल्याण अधिकारी सरस्वती भोजने, प्रभारी जिल्हा जलसंधारण अधिकारी ऋतुजा सुपेकर आदींची उपस्थिती होती.
सेलू पोलीस ठाण्याअंतर्गत असलेल्या मानोली तालुका मानवत येथील एका चाळीस वर्षीय महिलेच्या विनयभंग प्रकरणी पंचवीस वर्षीय तरुणावर गुन्हा नोंदवण्यात आला आहे. पाच जून रोजी आरोपीला सेलू पोलिसांनी न्यायालयात हजर केला असता न्यायालयानं त्याला एकोणीस जूनपर्यंत न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. मानोली येथील महिला तीन जून रोजी आपल्या घरासमोर उभी असताना गोविंद तळेकर या तरुणानं दारूच्या नशेमध्ये वाईट हेतून महिलेचा हात धरून जवळ ओढलं आणि संबंध ठेवण्याची मागणी करत विनयभंग केला. या घटनेची माहिती महिलेनं पोलिसांना दिल्यानंतर पोलीस हवालदार ज्ञानेश्वर जानगर, गजानन कडतन, मल्हारी शेळके, बबन तळेकर यांनी घटनास्थळी भेट देऊन आरोपी गोविंद तळेकर याला ताब्यात घेतलं. पोलिसांनी पाच जून रोजी सेलू न्यायालयात त्याला हजर केला असता सेलू न्यायालयाचे न्यायदंडाधिकारी व्ही आर गटकळ यांनी एकोणीस जूनपर्यंत त्याला न्यायालयीन कोठडी सुनावलेली आहे.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत office, dining इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
bedroom, living,
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, M I D C परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
भारतीय सैन्यामध्ये महार रेजिमेंटमध्ये परभणी जिल्ह्यातील सुपुत्र हर्षद शिवभगत यांची नियुक्ती झाल्याबद्दल परभणी शहरातल्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या परिसरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. यावेळी हर्षद शिवभगत याचा नागरिकांच्या वतीनं सत्कार करण्यात आला. परभणीच्या पाथरी तालुक्यातील उमरा इथं घरफोडी करत चोरट्यांनी सत्त्याण्णव हजार दोनशे रुपये किमतीचे सोन्याचे दागिने लंपास केले आहेत. तसेच गावातील एकाच्या घरात चोरी देखील केली, तर दुसऱ्या घरात कुलूप तोडून चोरी करण्याचा प्रयत्न केला. ही घटना पाच जूनच्या पहाटे उघडकीस आली असून या प्रकरणी अनोळखी चोरट्यांवर पाथरी पोलिसात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. परभणी रेल्वे स्थानक भागातील जीर्णोद्धार केलेल्या श्री लक्ष्मीनारायण मंदिरामध्ये श्री गणेशजी, श्री लक्ष्मीनारायण भगवान, श्री शिवजी व श्री हनुमानजी यांच्या मूर्तीची वेद विद्वान आचार्य यांच्या साक्षीनं सहा ते आठ जून या दरम्यान वेद मंत्रोच्चारात देवतांचं पूजन व यज्ञ करीत प्राणप्रतिष्ठा व कलशारोहण सोहळा संपन्न होणार आहे. या सोहळ्याला संत शिरोमणी पद्मश्री पूज्यश्री गणेशेश्वर शास्त्री महाराज द्रविड वाराणसी हे उपस्थित राहणार आहेत. वेद विद्वान आचार्याच्या साक्षीनं आणि उपस्थितीत वेद मंत्रोच्चारामध्ये देवदेवताचं पूजन आणि यज्ञ होणार आहे. यावेळी वेदशास्त्र संपन्न भागवताचार्य विष्णुशास्त्री रंगनाथ जोशी यांची उपस्थिती असणार आहे.
पहलगाम येथील पर्यटनस्थळी अतिरेक्यांना केलेल्या अमानुष हत्याकांडाच्या प्रत्युत्तरार्थ भारतीय सैन्य दलानं पाकिस्तानविरुद्ध केलेल्या कारवाईत म्हणजेच ऑपरेशन सिंदूरमध्ये सहभाग नोंदवलेल्या परभणीतील भूमिपुत्र असणाऱ्या जवानाचा प्रतापनगरवासियांनी आज यथोचित सत्कार केला आहे. ऑपरेशन सिंदूरच्या दरम्यान प्रत्यक्ष युद्धभूमीत म्हणजेच काश्मीरातील कुपवाडा जिल्ह्याच्या प्रत्यक्ष नियंत्रण रेषेवर परभणीतल्या नांदखेडा रोडवरील प्रतापनगरातील रामेश्वर बल्लाळ हे सीमा सुरक्षा दलाच्या माध्यमातून कार्यरत होते. प्रत्यक्ष युद्धाच्या दरम्यान नियंत्रण रेषेवर सदैव अलर्ट असणाऱ्या या जवानांनी प्रत्यक्ष या अभूतपूर्व लढाईत महत्त्वपूर्ण कामगिरी बजावली. याबद्दल त्यांचा प्रतापनगरवासियांच्या वतीनं सत्कार करण्यात आला. या सोहळ्यात वीर सैनिक रामेश्वर बल्लाळ यांच्यासह त्यांच्या पत्नी ज्योती बल्लाळ व मुले सागर आणि मंथन तसंच त्यांच्या आई श्रीमती सरस्वती देवी यांचाही कॉलनीवासियांनी सत्कार केला.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.